Spotlight, an ABP News Network initiative.
नमस्कार, माझा डॉक्टर कार्यक्रमात मी Dr.Mahesh Chitnis सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपल्याच्या कार्यक्रमाचा विषय आहे तो आहे वंध्यत्वापासून मुक्ती. अर्थातच वंध्यत्वावरती मात करण्यासाठी असणारे सुनंदा IVF सेंटरचे नवीन उपचार आणि विषयी चर्चा करण्यासाठी खास करून सुनंदा IVF सेंटरमध्ये कार्यरत असणारे दोन डॉक्टर्स आपल्याच्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. तर मी आपली सर्व ओळख करून देतोय डॉक्टर Sachin Kulkarni आणि डॉक्टर Sharayu mohite यांची. नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर Sachin Kulkarni यांच्याविषयी सांगत असताना मला आवर्जून सांगावंसं वाटतं की त्यांनी MBBS आणि MD ह्या दोन्ही पदव्या ग्रँट मेडिकल कॉलेज या ठिकाणून संपादन केल्या आणि हे करत असताना त्यांना सुवर्णपदक म्हणजेच गोल्ड मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. पण याच ठिकाणी ते थांबले नाहीत, तर ह्याच्या पुढे जाऊन विशेष करून IVFमधलं प्रगत प्रशिक्षण त्यांनी वार्विक युनिव्हर्सिटी येथून संपादन केलं. सध्या ते सुनंदा IVF सेंटरचे फाउंडर आणि डायरेक्टर आहेतच, पण मला आवर्जून सांगावं वाटतं की त्यांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल, ज्यामध्ये विशेष करून त्यांना नुकताच 2022 साली पुढारी समूहातर्फे हेल्थ आयकॉन हे अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. सध्या डॉक्टर Sachin Kulkarni हे विशेष करून सुनंदा IVFच्या बरोबरीनेच पुण्यामध्ये सुद्धा कार्यरत आहेत, विशेष करून जहांगीर हॉस्पिटल पुणे या ठिकाणी आणि त्याचबरोबरीने प्रिस्टीन वुमन्स केअर कोल्हापूर या ठिकाणी. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मला सर्व प्रेक्षकांना सांगायचं वाटतं की आता सुनंदा IVF हे संपूर्ण महाराष्ट्रभर आपलं कार्य करत आहे. विशेष करून कोल्हापूर या ठिकाणी मुख्य IVF centre आहे, त्याच अनुषंगाने पुणे या ठिकाणी आणि त्याच्या पुढे जाऊन विशेष OPDs ह्या खास करून रत्नागिरी, शंकेश्वर, सासवड, सातारा आणि चाकण या ठिकाणी आहेत. पण खेड्यापाड्यातील रुग्णांना एकंदरीतच नवीन उपचारांचा फायदा व्हायसाठी विशेष करून तालुका, शहरातील किंवा इतर खेड्यातील रुग्णांसाठी व्हिडिओ कन्सल्टेशन म्हणजेच ऑनलाईन सल्लाही उपलब्ध आहे. त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची वंध्यत्वाशी निगडीत समस्या असो, आपण निराश होऊ नका, आपण जरूर कॉल करा पुढील नंबरवरती. संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती नंबर बघत आहात, हे सुनंदा IVF सेंटरचे हेल्पलाईन नंबर आहेत, ह्याच्यावर आपण फोन करू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि या सर्व उपचारांचा लाभ घेऊ शकता. याच अनुषंगाने मी आता आपली दुसऱ्या डॉक्टरांची ओळख करून देते, ते आहेत डॉक्टर Sharayu mohite मॅडमची. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
डॉक्टर Sharayu mohite मॅडमविषयी सांगत असताना मला आवर्जून सांगावंसं वाटतं की त्या स्त्रीरोग, प्रसूती, वंध्यत्व तज्ज्ञ आहेत, दुर्बीण उपचार तज्ज्ञ आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी आपलं वैद्यकीय प्रशिक्षण हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूर या ठिकाणाहून संपादन केलं. त्यानंतर विशेष करून गायनॅकॉलॉजीमधलं जे पुढचं प्रगत प्रशिक्षण आहे हे त्यांनी BJ medical college Pune या ठिकाणून संपादन केलं. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मला सर्वच प्रेक्षकांना सांगायचं आहे की पुढील एक महिन्यासाठी सुनंदा IVF तर्फे विशेष करून वंध्यत्व पीडित जोडप्यांसाठी शिबिर असणार आहे, ज्या अंतर्गत आपल्याला संपूर्णतः मोफत सल्लाही असणार आहे आणि सवलतीच्या दरामध्ये IVFचे उपचार हे मिळणार आहेत. त्यामुळे आपण जरूर कॉल करा पुढील नंबरवरती. संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती नंबर बघत आहात, हे सुनंदा IVFचे हेल्पलाईन नंबर आहेत, ह्याच्यावर आपण फोन करू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि ह्या सर्व उपचारांमध्ये जी सवलत आहे विशेष करून आणि मोफत शिबिर आहे ह्याचा आपण लाभ घेऊ शकता. कार्यक्रमाकडे वळत असताना पुन्हा दोघांचंही स्वागत कार्यक्रमामध्ये. डॉक्टर Sachin Kulkarni सर आणि डॉक्टर शरयू, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलेला आहात आणि वंध्यत्वाचं प्रमाण सर गेल्या काही वर्षात खूप वाढलेलं आढळतं आपल्याला आणि त्याला अनेकविध प्रकारची कारणं आहेत. तर एकंदरीतच ह्याविषयी आपण कसं बघता, काय सांगता येईल?
मी मान्य करतो की वंध्यत्वाचं प्रमाण गेल्या 2 दशकांमध्ये खूपच वाढलेलं आहे आणि ह्याची प्रमुख कारणं जर बघितली तर नंबर 1 येतं की उशिरा होणारी लग्न, आणि लग्न जरी लवकर झाली तरी करिअर ओरिएंटेशन आणि एज्युकेशन ओरिएंटेशन असल्यामुळे लवकरच प्रेग्नन्सीचं प्लॅनिंग ते कुटुंब आजकाल करत नाही. आणि याशिवाय आपल्या लाईफस्टाईलमधल्या काही अडचणी म्हणजे कामाचे वाढलेले तास, ह्याच्यामुळे सेक्शुअल ॲक्टिव्हिटीवर आलेले दडपण, याचबरोबर आपण जे खाद्यपदार्थ खातो किंवा ओव्हर प्रदूषणाला जो आपला एक्सपोजर असतो, या सगळ्या छोट्या छोट्या केमिकल टॉक्झिन्सचा हा एक अपपरिणाम म्हणावा की वंध्यत्व प्रमाण स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये दोघांकडे वाढायला लागलेलं आहे. आणि यामुळे थायरॉईडचे डिसऑर्डर्स आहेत, पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम आहे किंवा मेटाबॉलिक सिंड्रोम आहे, ज्याला सेंट्रल ओबेसिटी आम्ही म्हणतो. आणि ह्या सेंट्रल ओबेसिटीमुळे नुसतं स्त्रियांनाच नव्हे तर पुरुषांनाही वंध्यत्वाचे प्रॉब्लेम असतात. मी केव्हाही सांगताना सांगतो की आपले जे स्टिरॉइड हॉर्मोन्स आहेत ज्या फिमेल्समध्ये किंवा पुरुषांमध्ये, ज्यामुळे सगळे हॉर्मोन नीट कार्यरत राहतात, हे स्टिरॉइड हॉर्मोन बेसिकली कोलेस्ट्रॉलपासून येतात. त्यामुळे ज्या स्त्रिया आणि जे पुरुष अत्यंत बारीक आहेत, त्यांचा बॉडी मास इंडेक्स अगदी 16-17 आहे आणि ज्यांचा बॉडी मास इंडेक्स किंवा खूप ओबेसिटी आहे, स्पेशली तुमचं पोट मोठं असेल, तर पुरुष आणि स्त्रिया दोघांनाही त्यांचे हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा इतर कारणामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरीचं प्रमाण होणे किंवा त्यांना हायपोथॅलॅमिक ॲमेनोरिया होणे, उदाहरणार्थ पुरुषांमध्ये शुक्रजंतूंचं प्रमाण कमी होणे, हे खूप त्या ओबेसिटीशी निगडीत या गोष्टी तिथे कॉमनली आम्ही आढळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याची योग्य वेळात जाण करून घेणे. त्यामुळे तुम्ही जेव्हा निर्णय घेता की आपल्याला प्रेग्नन्सी उशिरा करायची, त्याची आपण त्याला योग्य आहोत का, हे जर पहिलंच आपण डॉक्टरला कन्सल्टेशन करून जाण करून घेतली, आपले आवश्यक तपास लाईक हिमोग्लोबिन, थायरॉइड लेवल्स आणि AMH level केले, एक सेमेन अनालिसिस केलं, तर खूप लवकर तुम्हाला कळतं की तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत की नाही आहेत. आणि अर्थातच जर प्रेग्नन्सी लवकर प्लॅन केलीत किंवा योग्य वयामध्येच प्रेग्नन्सीचा प्रयत्न केला तर ह्या सगळ्या गोष्टी मात करू शकतो. आणि एवढंच नव्हे तर ह्या सगळ्या अडचणींवर मात करायला आजकालचे आधुनिक उपचार खूपच छान आहेत. आणि त्याच्यामुळे आजकाल जरी वंध्यत्वाचं प्रमाण वाढतं असलं तरी प्रेग्नन्सी मिळण्याचं प्रमाणही त्याच पटीत वाढत आहे.
माझं लग्न होऊन जवळजवळ 15 ते 16 वर्ष झाली. आम्ही 2-3 म्हणजे 4-5 ठिकाणी आम्ही मुलांच्यासाठी ट्राय केला. प्रत्येक डॉक्टरचे वेगवेगळे रिपोर्ट येत होते. योगायोगानं काय आलं, संकेश्वरमध्ये कृष्णा मेडिकल कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये सुनंदा IVFवाल्यांचं कॅम्प होतं. पहिल्यांदाच आम्ही डॉक्टरांना सांगितलं की आम्ही बाबा IVF वगैरे काय नको आणि आम्हाला IVFच करायचं आहे. IVF केल्यानंतर 15 दिवसांना टेस्ट केली. 15 दिवसाची टेस्ट पॉझिटिव्ह आली. आम्ही म्हणा, मी म्हणा किंवा माझी मिसेस म्हणा, आमच्या घरातील, माझ्या सासरवाडीतील सगळे रिपोर्ट पॉझिटिव्ह बघून अतिशय म्हणजे अतिशय खुश आहेत. याचं सगळं श्रेय माझ्या मते डॉक्टर Sachin Kulkarni सर यांना जाते असं मी मानतो.
सर, या अनुषंगाने मला विचारावंसं वाटतं की वंध्यत्व पीडित जोडपी जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा अर्थात नैराश्याने ग्रासलेली असतात ती, तर कशा रीतीने उपचारांची दिशा ठरवली जाते, काय सांगता येईल?
प्रथमतः आम्ही त्यांना संपूर्ण माहिती देतो. म्हणजे एकूण रिप्रोडक्टिव्ह फिजिओलॉजी म्हणजे काय हे आधी समजून सांगितलं जातं की जिथे तुमचे एग्स कसे तयार होतात, तुमचे ट्यूबमधून त्या एग्सचा ट्रान्सपोर्ट कसा होतो, स्पर्म्स कसे येतात आणि त्याचं गर्भ कसे होतात, गर्भाचे स्टेजेस काय आहेत, कुठे इम्प्लांटेशन होतं. यामध्ये बेसिकली गर्भाशय, गर्भनलिका, बीजकोश आणि सिमेन ह्याचं महत्त्व सांगितलं जातं. दुसरं, एखाद्या गोष्टीचा जर आजार असेल, जसे गर्भाशयाचा आजार आहे म्हणजे ट्यूब्स नॉर्मल आहेत का ॲबनॉर्मल हे कळत नाही, त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा संपूर्ण तपास करणं किती आवश्यक आहे हे समजून सांगितलं जातं. आणि ह्याला आम्ही फर्टिलिटी कोचिंग म्हणतो. मला समोरच्या कपलला जाणीव करून द्यायची असते की गेटिंग प्रॉपर इन्फॉर्मेशन फार महत्त्वाचं आहे. इन्फॉर्मेशन मिळाल्यावर आपण कुठल्या टप्प्याने प्रवास केला पाहिजे, त्या टप्प्यामध्ये येणारा खर्च किती आहे, येणारा सक्सेस किती आहे. याचबरोबर नवऱ्याची बायकोबद्दलची जाणीव आणि बायकोची म्हणजे कुटुंबाची एकत्रित जाणीव एकमेकांना करून देणं गरजेचं आहे. खूप वेळा हजबंड म्हणतो, अरे वजन कमी करायला सांगितलं, तू रोज सकाळी उठतच नाही. पण त्याने जर ते असं म्हणतं, आपण दोघं मिळून सकाळी 6ला उठूया आणि 2 किलोमीटर चालून येऊया, मग हा मोठा फरक पडतो. त्यामुळे आम्ही नुसते प्रिस्क्रिप्शन लिहिणारे डॉक्टर नाही आहोत, आम्ही एक मेंटरशिपची जबाबदारी असते त्या कुटुंबाला त्या त्रासातून बाजूला करणं आणि प्रॉपरली त्यांचं कल्चरली इम्प्रूव्हमेंट करून प्रेग्नन्सीकडे आपोआप घेऊन जाणं. आणि त्यामुळे अनुभव काय येतो, त्यांना प्रॉपर काउन्सिलिंग झालं ना, अहो खूप जणांना नॅचरली प्रेग्नन्सी मिळते, खूपशे मोठे तपास करावे देखील लागत नाहीत, कारण छोट्या छोट्या अडचणी जास्त असतात. IVF लागून लागून किती खूप कमी जणांना लागतं, खूप लोकांना छोट्या छोट्या लाईफस्टाईलच्या ॲडजस्टमेंट, काही मेडिसिन्स ह्याने प्रेग्नन्सी मिळू शकते.
माझं लग्न 27व्या वर्षी झालं. त्यानंतर जवळजवळ 13 वर्ष मुलंच राहत नव्हतं. फेब्रुवारी 2023लाच आम्हाला कळालं की असं असं प्रिस्टीन हॉस्पिटल आहे, तिथं Sachin Kulkarni सर डॉक्टर आहेत आणि त्यांच्याकडे तुम्ही जावा. त्यानंतर आम्ही एका आठवड्याभरातच सरांची लगेच अपॉइंटमेंट घेतली. पहिल्याच भेटीमध्ये सरांनी अतिशय आम्हाला व्यवस्थित आमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला की होऊन जाईल. त्या पद्धतीनं Sachin Kulkarni सरांनी आम्हाला अतिशय छान ट्रीटमेंट दिली. सरांचे मी जन्मभर आभारच मानत राहणार.
सर, अर्थातच या अनुषंगाने आज सुनंदा IVFमध्ये जे आपले उपचार आहेत त्यामुळे खरोखर अनेक वंध्यत्व पीडित जोडप्यांना मूल होण्याचा, बाळ होण्याचा आनंद मिळालेला आहे. तर ही जी यशस्वीता आहे, हा जो सक्सेस रेट वाढलेला आपल्याला दिसतो, तर आपण जे IVF उपचार करता त्यालाही विविध तंत्रज्ञानाची जोड आहे का, काय सांगता येईल?
ॲक्च्युली तंत्रज्ञानापूर्वी मी थोडंसं मागे जाऊ इच्छितो की कुठल्याही जोडप्याला जेव्हा IVFचा सल्ला दिला जातो तेव्हा आम्ही प्राथमिक त्यांना आधी सांगतो की let's say आपण IVF केलं, त्याला एक 60-70% लोकांना प्रेग्नन्सी मिळेल, पण चुकून जर तुम्ही त्या 30-40% आला की तिथे तुम्हाला प्रेग्नन्सी नाही मिळाली, बिफोर तुम्ही IVF अजून केलेलं नाही, तर आम्ही कोणता सल्ला देणार आहोत, तुम्हाला यशस्वीता अजून वाढवायला काय सल्ला, ही चर्चा आधीच केली जाते. आणि मला वाटतं ती चर्चा सगळ्यात महत्त्वाची असते, कारण इथे एक ट्रस्ट फॅक्टर असतो, तो क्लायंटचा आणि डॉक्टरचा आणि सिस्टमचा एक ट्रस्ट असतो. तो ट्रस्ट डेव्हलप करण्यामागे की IVFच्या फेलियरची कारणं विस्तृतपणे IVF चालू करण्याच्या अगोदरच आम्ही चर्चा करून त्याच्या निर्णयाला येतो. आणि यामुळे काय होतं, मॅक्झिमम लोक एक सिंगल युप्लॉइड ब्लास्टोसिस म्हणजे गुणसूत्रीयदृष्ट्या योग्य एकच गर्भ गर्भाशयात सोडायला सांगतात. त्यामुळे त्यांना एका IVF सायकलमध्ये समजा त्यांना 3 गुणसूत्रीयदृष्ट्या चांगले गर्भ मिळाले तर 3 चान्सेस घेऊ शकतात आणि अर्थात प्रत्येक चान्स हा मॅक्झिमम अपॉर्च्युनिटीचा असतो. आता दुसरा टप्पा, मग आता गुणसूत्रीयदृष्ट्या नॉर्मल गर्भ सोडला, मग काय मला 100% प्रेग्नन्सी मिळणार आहे का? नाही, कारण तिथे गर्भाशयाचं लायनिंगही महत्त्वाचं आहे आणि तो एक गर्भाशय आणि गर्भ हा एक दुसऱ्यांशी संवाद साधतात आणि ते संवादाची पण तपासणी होऊ शकतो. त्याला आम्ही युट्राइन इम्युन प्रोफाईल म्हणतो. I think Doctor Sharayu is an expert on that. Let Doctor Sharayu, तुम्ही त्याच्याबद्दल बोला.
या, एक्झॅक्टली. जेव्हा गर्भ रुजतो तेव्हा तो गर्भ रुजताना आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारच्या इम्युनिटी आहेत. एक असते ती TH1, म्हणजे जे काही आपल्या शरीरासाठी ॲबनॉर्मल ते आपली बॉडी त्याच्या अगेन्स्ट फाईट करते आणि हे ह्या TH1 आणि TH2च्या बॅलन्सवरती डिपेंड असतं. मग जेव्हा गर्भ रुजताना 50% जीन्स हे त्या स्त्रीचे आहेत आणि 50% जीन्स आहेत ते तिच्या नवऱ्याचे आहेत. जेव्हा हा गर्भ तयार होतो तेव्हा तिच्या शरीरासाठी ते तिचे 50% जीन्स नॉर्मल आहेत, पण जे 50% जीन्स तिच्या हजबंडकडनं येणार आहेत ते जर गर्भाशयाने ॲबनॉर्मल म्हणून बघितले तर तो गर्भ रुजत नाही. आणि ह्याच्यासाठी TH1 म्हणजे गर्भ रुजताना ही इम्युनिटी महत्त्वाची असते, पण तो गर्भ रुजल्यानंतर प्रेग्नन्सी कंटिन्यू होण्यासाठी TH2 immunity important असते. आपण फक्त ते बीटा HCG किंवा प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येणं आणि मग सेलिब्रेट करणं महत्त्वाचं नाही आहे. What important is की ही प्रेग्नन्सी 9 महिन्याला जाऊन हेल्दी बाळ होणं हेही महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी ह्या तपासण्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या ठरतात. म्हणून युट्राईन इम्युनोप्रोफायलिंग हे आजकाल सक्सेस होण्यासाठी खूप चांगली पद्धती आहे आणि जी आमच्या सर्व क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे.
त्यामुळे पुढचे बदल असतात म्हणजे औषध कुठलं वापरतो आम्ही. रिकॉम्बिनंट FSH आणि HMG HP हे कॉम्बिनेशन औषध वापरणं फार महत्त्वाचं आहे. तिथे तुम्हाला एगची क्वालिटी आणि क्वांटिटी मॅक्झिमम मिळायला मदत होते. दुसरं, जेव्हा बीज उत्सर्जनाच्या वेळी, पूर्वी आम्ही फक्त HCG trigger द्यायचो, आता ड्युअल ट्रिगर देतो. ड्युअल ट्रिगरमुळे नुसती न्यूक्लिअर मॅच्युरिटी नाही, त्या एगची सायटोप्लाझमिक मॅच्युरिटी वाढते, त्यामुळे अर्थातच एम्ब्रिओ चांगला मिळतो. आणि काय होतं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये जेव्हा तुमची अंडी जास्त होतात, तुमचे इस्ट्रोजन लेवलचे हॉर्मोन वाढतात, त्यामुळे गर्भाशयातलं आतलं वातावरण बिघडतं. त्यामुळे गर्भ तयार झाल्या झाल्या गर्भाशयात सोडणे ही प्रक्रिया आता ऑलमोस्ट बंद आहे. खूप वेळा हा गर्भ गोठवून ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे -194 to -197 टेम्परेचरला विट्रिफिकेशन या तंत्रज्ञानाने गोठवलं जातो. मग तुम्ही एका नैसर्गिक सायकलला जाता, तिथे तुमचं नॅचरल एग तयार होतं आणि त्या नॅचरल एग तयाराच्या प्रवृत्तीमध्ये जे काही तुमचं गर्भाशयाचं आवरण तयार होईल, तिथे जर तुम्ही जेनेटिकली तपासलेला एकच चांगला युप्लॉइड गर्भ हे इम्युन टेस्टिंगमध्ये करून सोडलं तर तुम्ही मॅक्झिमम, जे काय सायन्स तुम्हाला मॅक्झिमम ऑफर करतं ते हे ऑफर करू शकतं आणि तुमचा चान्स वाढतो.
माझं नाव श्रीनिवास. सुनंदा IVFमध्ये नुकतीच मला एक मुलगी झालेली आहे 23 तारखेला. तर आम्ही सचिन सरांशी पहिल्यांदा भेटलो. लो AMH असल्यामुळे आम्हाला त्यांनी IVF करण्याची पहिल्यांदा हे सांगितली होती की करावं लागू शकतं. त्यानंतर आणि कसे मी नोकरी करत असल्यामुळे आम्हाला सुट्टीचा फार प्रॉब्लेम यायचा, तर आम्हाला त्यांनी ज्या दिवशी सुट्टी असेल तर त्यावेळीसुद्धा वेळोवेळी आम्हाला पहिल्यांदा प्री अपॉइंटमेंट घेऊन त्यांना सांगून तर ते आम्हाला स्पेशली त्यांचा वेळ काढून, ते जर नसले तर त्यांचे जे असिस्टंट डॉक्टर आहेत यांनीसुद्धा वेळोवेळी सपोर्ट आणि गायडन्स भरपूर प्रकारे केलेला आहे आणि एक सर्व प्रकारचे उत्तम सुविधा आहेत या हॉस्पिटलमध्ये. तर thank you Sunanda IVF.
आणि सर्वच प्रेक्षकांना मला ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगायचं आहे की आपल्याला कोणत्याही वंध्यत्वाशी निगडीत समस्या असो, आपल्याला जर का मूल होण्याचा, अपत्यप्राप्तीचा, बाळ होण्याचा आनंद हवा असेल तर आपण जरूर सुनंदा IVFला त्यासाठी संपर्क करा. पुढील जे आपण नंबर बघत आहात स्क्रीनवरचे, हे सुनंदा IVFचे हेल्पलाईन नंबर आहेत. पुढील 1 महिना मोफत शिबिर असणार आहे, सवलतीच्या दरामध्ये IVFचे उपचार असणार आहेत. तर आपल्याला कोणत्याही वंध्यत्वाशी निगडीत समस्या असो, आपण निराश होऊ नका, जरूर कॉल करा पुढील नंबरवर. संपर्कासाठी आपण स्क्रीनवर बघत आहात. सर, या अनुषंगाने मला विचारावंसं वाटतं की सुनंदा IVFमध्ये म्हणजे आपल्याकडे केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतभरातून आणि परदेशातून सुद्धा रुग्ण येतात ट्रीटमेंटसाठी आणि त्यांना अर्थातच बाळ मिळतं, ही एक यशस्वीता आहे आपली. पण ह्या येणाऱ्या रुग्णांमध्ये बऱ्याचदा फेल्ड IVF म्हणजे इतर ठिकाणी जाऊन उपचार घेऊन सुद्धा मूल झालेले नाही असेही रुग्ण अनेकदा असतात. तर अशा रुग्णांना आपण कशा रीतीने ट्रीट करता?
प्रथमतः त्याची पूर्ण ॲनालिसिस केलं जातं की तुम्हाला का IVF करावं लागलं आणि का फेल झालं. असं नाही की एक IVF fail झाल्यामुळे परत IVFच करायला पाहिजे, पण काही कुटुंब अशी असतात की ज्यांना खरोखर परत IVF करायची गरज असते. त्यामुळे खूप शास्त्रशुद्ध दृष्टीतून, म्हणजे आम्ही सांगितल्याप्रमाणे इम्युनॉलॉजिकल तपास करून, गुणसूत्रीय तपास करून, PGTA करून, चांगले गुणसूत्रीयदृष्ट्या नॉर्मल गर्भ इम्युनॉलॉजिकली टेस्ट करून आणि सगळ्यात महत्त्वाचं नॅचरल सायकल तयार करून. खूप वेळा काय होतं, इस्ट्रोजन म्हणून औषधाचा मारा केला जातो आणि खूप इस्ट्रोजन दिलं जातं आणि गर्भाशयाचा अंतस्तर तयार केला जातो. आणि सायन्स आज सांगतं की आर्टिफिशियली प्रिपेअर्ड एंडोमेट्रियम अगदी गरज असलेल्याच कुटुंबांना करावं, पण अन्यथा जसं नैसर्गिक तुम्ही गर्भाशय तयार करता, म्हणजे नैसर्गिक एक तयार करता, नैसर्गिक गर्भाशय तयार करता आणि मग गर्भ सोडता, ह्याचे खूप फायदे आहेत. नंबर 1, सक्सेस जास्त. नंबर 2, ॲबॉर्शन्स कमी होतात. नंबर 3, गर्भाच्या पिरियडमध्ये हायपरटेन्शन व्हायचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे 9 महिने प्रेग्नन्सी जायला जास्त सोपी जाते. एक्टोपिक प्रेग्नन्सीचं प्रमाण कमी येतं आणि अजून एक खर्च कमी राहतो. आणि या सगळ्यामुळे असं सगळं समुपदेशन केलं जातं. आणि एक सेकंड ओपिनियन क्लिनिक आमचा एक यूट्यूब चॅनल पण आम्ही चालवतो ह्याकरता, की जिथे ह्याची गोष्टींची वारंवार माहिती दिली जाते. आणि सेकंड ओपिनियन क्लिनिक खूप वेळा जहांगीर हॉस्पिटल किंवा सुनंदा IVF कोल्हापूरमध्ये एक फ्री क्लिनिक आहे, कारण ते खूप त्रासलेलं कुटुंब आहे, त्यांना अजून आर्थिक त्रासातून जाण्यापेक्षा आम्ही एक फ्री सर्व्हिस देतो खूप वेळा व्हिडिओ कन्सल्टेशन ह्याने, आणि मग त्याचे उपचार पद्धती पुढे घेऊन जातो.
मॅडम, अर्थातच आत्ता सरांनी पण सांगितलं की आपण बऱ्याचदा वंध्यत्व पीडित जोडप्यांसाठी फ्री कॅम्प्स किंवा म्हणजे मोफत शिबिर असतंच किंवा सल्लाही त्यांना दिला जातो मोफत, की जेणेकरून त्यांना आर्थिक ताण पडू नये. आणि मला वाटतं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे जी सुनंदा IVF करत आहे. एकंदरीतच कधी कधी IVFचे उपचार करत असताना अचानक काही इतर गोष्टींमुळे खर्च वाढू शकतो, तर अशा वाढलेल्या खर्चाची मॅनेजमेंट रुग्णांच्या दृष्टिकोनातून आपण कशा रीतीने करता, काय सांगता येईल?
आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये काय करतो, पहिल्यांदा ऑलरेडी आपल्याकडे सगळे तपासणे असतात, आपल्याला माहिती असतं की ह्या कपलमध्ये साधारण किती गर्भ तयार होऊ शकतात किंवा एक अंदाज असतो. त्यामुळे नवीन अचानक येणारे खर्च आहेत ते पूर्णपणे टाळले जातात. जर एखाद्या पेशंटला सपोज आपण IVF करतोय, पण त्याच्या आधी गर्भ गर्भाशयात सोडण्यासाठी तिथे आपल्याला गर्भाशयामध्ये फायब्रॉइडची गाठ दिसतीये किंवा काही ऑपरेशन करून मगच आपल्याला गर्भ गर्भाशयात ट्रान्सफर करणार असतील, तर आपण सुरुवातीलाच त्याची त्यांना अंदाज दिलेला असतो. किंवा फक्त IVF करायचं आहे आणि म्हणून आता गर्भ गर्भाशयात सोडण्यासाठी हिस्ट्रोस्कोपी म्हणजे गर्भाशयात दुर्बीण टाकून आपण बघूयात आणि मग काय प्रॉब्लेम असेल मगच गर्भ गर्भाशयात सोडू, पण त्यापेक्षा 3D अल्ट्रासाऊंडवरती ही क्लिअर माहिती मिळते. त्यामुळे येणारा प्रत्येक क्लायंटला तुमचा IVFचा खर्च हा किती आहे आणि त्यामध्ये आम्ही एक प्रॉपर एस्टिमेट शीट देतो की तुमचे सगळे इंजेक्शन्स किंवा जे काही होणारे गर्भ आहेत ते गर्भ गोठवून ठेवण्यापर्यंतची आणि नंतर मग गर्भ गर्भाशयात टाकण्यात हा पूर्ण जो खर्च आहे तो क्लायंटला वेल एक्सप्लेन असतो. असं अचानक सडनली आता तुम्हाला हा प्रॉब्लेम आहे, मग आपण गर्भ 5व्या दिवसापर्यंत वाढवण्याचे आणखी हे पैसे द्यायला लागतील किंवा लेझर हॅचिंगसाठी हे पैसे द्यायला लागतील, असा सडनली खर्च वाढवत नाही. त्यामुळे काय होतं, पेशंटला माहिती आहे की माझं बजेट एवढं आहे, डॉक्टरांनी मला एवढं सांगितलेलं आहे, ऑलरेडी ते एका इमोशनल बर्डनमध्ये असतात आणि जेव्हा आपण ही पारदर्शक माहिती देतो त्यावेळेस त्यांचं ते माइंडसेट होणं फार गरजेचं असतं की हा खर्च आहे, त्याच्या व्यतिरिक्त प्लस मायनस जे काय आहे ते 10-15 हजार, पण सडनली हा खर्च जर 50-60 हजाराने वाढला तर मानसिकता पण फार बदलते. त्यामुळे हा म्हणजे नक्की आमचा प्रयत्न असतो की एक पारदर्शक त्यांना माहिती देणं.
सर, या अनुषंगाने मला विचारायचं आहे की आपल्याकडे विविध प्रकारचे रुग्ण येतात, तर यातील काही वंध्यत्व पीडित जोडप्यांचे एकंदरीतच अनुभव काय होते, काय सांगता येईल आम्हाला?
असंच एक कुटुंब आलं होतं की त्यांना डोनर स्पर्म करा म्हणून सांगितलं होतं, कारण स्पर्म काउंट खूप कमी होतं, मिळत नव्हते स्पर्म आणि त्यांच्या टेस्टिसचा साईज छोटा झाला होता. खरं सांगतो, मी त्याला क्लिनिकली एक्झामिन केलं, मी फक्त सोनोग्राफीवर अवलंबून नाही राहिलो, क्लिनिकली बघितलं तर त्या टेस्टिसमध्ये ना असे दाणेदार असे छोटीशा गाठी होत्या. So that was a case of adrenal crest tumours आणि हा पूर्णपणे रिकव्हरेबल गोष्ट होती. मी त्याला म्हटलं थांब, तुला मेडिकल ट्रीटमेंट देऊया. आणि त्यांना आम्ही हा कंजनाटल ॲड्रिनल हायपोप्लेजियासारखा पिक्चर असतो, त्यांना साधे स्टिरॉइड्स आणि ह्या मेडिसिनवर घेतलं आणि त्याचं काउंट 8 मिलियनपर्यंत गेलं आणि then simple ICSI केलं आणि त्यांना प्रेग्नन्सी मिळाली. त्यामुळे मला वाटतं संपूर्ण केसचं विश्लेषण करणे आणि अचूक निदान करून त्याला ट्रीटमेंट देणे फार महत्त्वाचं असतं.
मला वाटतं एक मोलाचं मार्गदर्शन दोन्ही डॉक्टरांनी आपल्याला आजच्या कार्यक्रमामध्ये केलं आणि सर्वच प्रेक्षकांना मला ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगायचं आहे की आपल्याला कोणत्याही वंध्यत्वाशी निगडीत समस्या असो, आपल्याला जर का मूल होण्याचा, अपत्यप्राप्तीचा, बाळ होण्याचा आनंद हवा असेल तर आपण जरूर सुनंदा IVFला त्यासाठी संपर्क करा. आपण संपर्कासाठी त्यांचा स्क्रीनवरती नंबर बघत आहात. सुनंदा IVF आता पुणे आणि कोल्हापूर या दोन्ही ठिकाणी कार्यरत आहे, पण याचबरोबरीने रत्नागिरी, शंकेश्वर, सातारा, सासवड, चाकण या ठिकाणी OPDs आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत आहे सुनंदा IVF. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी फोनद्वारे आपल्याला सल्ला मिळणार आहे, व्हिडिओ कन्सल्टेशन उपलब्ध आहे आणि रुग्णांना केंद्रस्थानी ठेवून त्यांची शारीरिक, मानसिक, सामाजिक, कौटुंबिक आणि आर्थिक असणारी बाजू लक्षात घेऊन त्यांना योग्य उपचार या ठिकाणी दिले जातात. 60,000हून अधिक वंध्यत्व पीडित जोडप्यांनी या ठिकाणी उपचार यशस्वीरित्या घेतलेले आहेतच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पदव्युत्तर विद्यार्थ्यांना प्रशिक्षणही दिलं जातं. तर आपल्याला बाळ होण्याचा, अपत्यप्राप्तीचा, मूल होण्याचा आनंद हवा असेल तर आपण जरूर कॉल करा पुढील नंबरवरती. संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती नंबर बघत आहात, सुनंदा IVFचे हेल्पलाईन नंबर आहेत. पुढील 1 महिना शिबिर असणार आहे मोफत संपूर्णतः आणि सवलतीच्या दरामध्ये IVFचे उपचार असणार आहेत, तर जरूर कॉल करा पुढील नंबरवर. संपर्कासाठी आपण स्क्रीनवर बघत आहात. डॉक्टर Sachin Kulkarni सर आणि डॉक्टर Sharayu mohite मॅडम, तुम्ही आजच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि एक अमूल्य मार्गदर्शन प्रश्न केलं त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.